जपण्याचं काम आपण पेनूर पंचक्रोशात मोहोळ तालुक्यामध्ये आपण करतोय. या ठिकाणी डीपीच्या माध्यमातून असेल, रस्त्याच्या माध्यमातून असेल, तहसील तहसीलचे काम असतील, प्रांत कार्यालयाचे काम असतील, अनेक कुठली काम असतील, प्रत्येक माणसाला आपण या ठिकाणी काम करत असताना कुठला काय आपण न विचारता काम करतो. मला या ठिकाणी शेठ आवर्जून सांगायचं आहे, या ठिकाणी पेनूर आणि पाटकुल, शेठ पेनूर पाटकुल ह्याची नाळ जी आहे ती महाराष्ट्रात पेनूरचा म्हटलं का पाटकुल म्हणून विचारलं जातं आणि पाटकुलचं म्हटलं का पेनूर म्हणून विचारलं जातं. अशी महाराष्ट्रात एक पेनूर पाटकुल म्हणून ओळख आहे या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही गेल्या
या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमतःच मी भरत शेठकडे या ठिकाणी आपल्या पेनूर पाटकुल योजनेची पाणी पुरवठा योजनेची मागणी केली आणि भरत शेठनी मला eknathshinde साहेबांकडे घेऊन गेले. परत eknathshinde साहेबांनी गुलाबराव पाटलांना सांगितलं आणि ती पेनूर पाटकुल योजना चौदा कोटी रुपयाची या ठिकाणी eknathshinde साहेब मुख्यमंत्री असताना गुलाबराव पाटील यांच्या सहीने त्या ठिकाणी झाली. त्याचं आपल्याला खरं तर त्यांचं म्हणजे आपल्याला ती योजना मिळाली चौदा कोटी रुपयाची फिल्टर पाण्याची, त्याचं म्हणजे कारण आहे भरत शेठ त्यावेळेस आमदार होते, त्या ठिकाणी भरत शेठच्या माध्यमातून मिळाली. आपण पाहत असाल शेठ, या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील तमाम सर्वसामान्य जनतेनं या ठिकाणी राजाभाऊचं नेतृत्व स्वीकारलं. अतिशय प्रामाणिकपणे निस्वार्थपणे काम करणारा आमदार आपल्याला लाभला. या ठिकाणी आपण पाहत असाल गेल्या एक दीड महिन्यापूर्वी त्यांची वेट लॉस म्हणजे वजन कमी करण्याचं ऑपरेशन झालं, तरी त्या ठिकाणी विरोधक त्या ठिकाणी त्यांच्या आजारावर देखील बोलतात. त्यांना लाज वाटली पाहिजे. खंडेरायाची शपथ घेऊन सांगतो, ह्या माणसानं तुमच्यासारखा हप्ता गोळा केला नाही, ह्या माणसानं तुमच्यासारखा कुठल्या डिपार्टमेंटकडे असेल, कुठला अधिकारी असेल, कुठला टोल नाका असेल, कुणाकुणा वसुली केली नाही. या ठिकाणी आपण बघत असाल, त्या ठिकाणी कुठल्याही अधिकाऱ्यांना सांगा की राजाभाऊ ह्या आमच्या चाचा मिंदाचा आमदार म्हणून. आपण पाहत असाल बांधवांनो, एक आपलासा वाटणारा आमदार या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. शेठ, आमच्यावर तुमचा एवढा आशीर्वाद असावा.
या ठिकाणी मोहोळ तालुक्यामध्ये या ठिकाणी
आम्हाला विशेष लक्ष तुमचं असावं, eknathshinde साहेबांचं असावं. कारण का तर या मोहोळ तालुका साहेब गेल्या अनेक तीस चाळीस वर्षापासून एक दहशतीखाली होता. ते राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी दहशतीतून मुक्त झाला शेठ तालुका. तर तुमचं विशेष प्रेम पहिल्यापासून आमच्यावर आहे. आज जे बांधवांनो या ठिकाणी मी तुम्हाला रस्ते दिले असतील, त्या ठिकाणी पेनूर असेल, मोहोळ तालुक्यामध्ये काय मी विकास कामं केली असतील, डीपीच्या माध्यमातून असून रस्त्याच्या माध्यमातून असेल,
त्याचा म्हणजे त्याचा आशीर्वाद म्हणजे मला एक त्या ठिकाणी भरतशेठ गोगावले यांचा आशीर्वाद आहे बांधवांनो. या ठिकाणी आपण पाहत असाल की आज शेठ पेनूर सारख्या गावामध्ये मी त्रेसष्ट रस्ते केलेत आणि आता पाटकुलमध्ये राजाभाऊ खरे आमदार फंडातून पन्नास लाख रुपये निधी टाकलाय. दोन रस्ता आपला झाले तर तीस लाखाचा आता आपल्या आठ ते दहा दिवसात चालू होते. बांधवांनो, या ठिकाणी विरोधकांकडून तुम्हाला काय तर चुकीचा मेसेज केला जातो, काय तर आपल्यामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. कोणीही त्यांच्या भूलथापाला बळी पडायचं नाही. तीस वर्ष आमदार होता तेव्हा एक पाटी मुरुम टाकला झाला नाही. या ठिकाणी राजाभाऊ खरे यांनी मुरुम टाकला म्हणून त्या ठिकाणी आता त्यांना मुरुमाची जाग आली. अरे आता तीस वर्षापूर्वी तुमचा आमदार तीस वर्षापासून होता, कुठला रस्ता भरला माझ्या शेतकरी बांधवाचा सांगाव. पेनूर असेल, पेनूर फाटकुल असेल, टाकळे असेल, पेनूर पंचक्रोशी सर्व गाव असतील, कुठल्या भागामध्ये एक रस्ता भरलाय मला तुम्ही जाऊन द्या. या ठिकाणी राजाभाऊ खरे काम करायला लागले की लगेच आपल्या मुरमाच्या गाड्या बाहेर निघल्या. हा ही जर तुम्ही तीस वर्षापासून केला असतं तर तुम्हाला ह्या ठिकाणी आजचा दिवस बघाय, काळा दिवस बघायला मिळाला नसता. राजाभाऊ खरे यांनी रस्ते करण्याचं काम धरलं हातात, त्यामुळे तुम्ही रस्ते करायला लागला आणि तुम्हाला राजाभाऊ खरे यांना बोलण्याचा अधिकार एक काडीचा बी नाही. तुमच्या हातात तीस वर्ष सत्ता होती, तुम्ही काय केलं नाही. आता आम्हाला आणखीन एक वर्ष राजाभाऊ खरे यांना होणार आहे. तुम्ही आताच काय बोलू शकत नाही. येणारा काळ तुम्हाला त्या ठिकाणी त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही बांधवांनो. आणि ह्या आपल्या माध्यमातून आता राजाभाऊच्या माध्यमातून आमदारकी बदलली, येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, या ठिकाणी नगरपंचायत असतील, सगळ्या ठिकाणी आपले नातेवाईक असतील, आपले संबंधातले असतील, त्या ठिकाणी त्या ठिकाणी अनगरकरांना मुळा संकट उचलून काढण्याचं काम या ठिकाणी आपण सर्वांनी करायचं आहे.
मी शेठच्या समोर या ठिकाणी आवर्जून तुम्हाला उल्लेख करतोय की या ठिकाणी माझ्या डोक्यावर भरत शेठचा वरदास असल्यामुळं तुम्ही गेल्या आमदारकीला सुद्धा बघितलं असेल, मी बिनधास्तपणे या ठिकाणी राजभाऊचं काम केलं. मी त्या गोष्टीवर बोलणार नाही बांधवांनो, परंतु या ठिकाणी आता जे आपल्या तालुक्यातली युती आहे या ठिकाणी कोणी कुठं जाणार नाही बांधवांनो. विजयराज आपलेच आहेत, दीपक गायकवाड आपलेच आहेत, उमेश पाटील आपलेच आहे, रमेश बारसकर आपलेच आहे, मी पण तुमचाच आहे. या ठिकाणी मोहोळ तालुक्यात राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक निवडणूक या ठिकाणी राजाभाऊ खरे यांचा आदेश मानून या ठिकाणी लढवली जाईल. कोणी कशाचा गैरसमज करत असेल तर ते डोक्यातनं काढून टाकावं. या ठिकाणी वाटत असेल की आता यांची आघाडी जशी होती तशी राहील का, का बिघाडी होईल, आमची आमची चिंता करू नका, तुमची चिंता तुम्ही करा. तुम्ही लोकांची कामं केली नाहीत म्हणून तुम्हाला लोकांनी घरी बसवलं. आम्ही अहोरात्र या ठिकाणी सर्वसामान्य जनतेसाठी चोवीस तास काम करतोय. राजाभाऊ खरे तुम्हाला माहिती आहे, या ठिकाणी तुमच्या कुठं जमिनीवर बसून एखादा आमदार तुम्हाला कधी बोलला का? या ठिकाणी राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी, कारण का तर राजाभाऊ खरे यांना सुद्धा भरत शेठची शिकवण आहे. कारण का तर तळागाळातला मंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये भरत शेठला ओळखलं जातं. आम्हाला अभिमान आहे भरत शेठचा की या ठिकाणी आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला एवढा मान बारा वाजता एक वाजता जर संध्याकाळी केला जातो.
आम्हीची जी ताकद आहे, खरंच सांगतो, eknathshinde नंतर भरत शेठ गोगावले आहेत. कारण का तर आमची जी या ठिकाणी तुम्हाला बोलतोय ती भरत शेठच्या जीवावर बोलतोय. कारण का तर आमचा नेता त्या ठिकाणी संध्याकाळी बारा वाजता अडचणीमध्ये फोन आले, फोन उचलून त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. या ठिकाणी तालुक्यात कसली अडचण आली तर भरत शेठचा एका मिनिटात फोन उचलून त्या ठिकाणी दहा पंधरा मिनिटात माघारी फोन जाईल. एवढं व्याप असून देखील एखाद्या आमच्या छोट्याशा कार्यकर्त्याला एवढं मान सन्मान, एवढं काम. शेठ ही जी गर्दी आहे, आम्ही एक औपचारिकता आहे, पण ही शेठ तुम्हाला सांगतो, तुम्ही दिलेल्या ताकदीमुळं, eknathshinde साहेबांनी दिलेल्या ताकदीमुळं आणि राजाभाऊ खरे यांच्या प्रेमामुळं या ठिकाणी जमा झाले. मी जास्त काय बोलणार नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये पाटकुल असेल, टाकळी असेल, वरकुट असेल, औंढे असेल, अंकोली असेल, कोताळा असेल, आडेगाव असेल, शे शेजबाबळगाव असेल, या ठिकाणी सारोळे असेल किंवा तालुक्यातील अन्य गाव असेल, मी झेडपी गट म्हणून घेत नाही, परंतु मला तुम्हाला माहिती आहे, ग्रामपंचायतमध्ये पेनूरमध्ये सदस्य म्हणून निवडून दिलं तर आज पेनूरचा कायापलट तुमच्या डोळ्यासमोर बांधावून झालेला दिसतोय. येणाऱ्या काळामध्ये जर आपल्या भागाचा कायापलट करायचा असेल तर तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे बांधवांनो. आणि